मंडळी, मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. येणाऱ्या एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. जसा जीवाचा जीव लग पांडुरंग माझ्या संग, जसा जीवाचा जीव लग पांडुरंग माझ्या संग, मुखी बोलावे पांडुरंग, मुखी बोलावे पांडुरंग, मुखी बोलावे पांडुरंग. करी कृपा रे पांडुरंगा, करी कृपा रे पांडुरंगा, तुझ्या चरणावर दे मला जागा, तुझ्या चरणावर दे मला जागा, तुझ्या चरणावर दे मला जागा. विठ्ठल दिसतो ठाई ठाई, देव भक्ताच्या घरी जाई. विठ्ठल दिसतो ठाई ठाई, देव भक्ताच्या घरी जाई. अशी संतांची पुण्याई, अशी संतांची पुण्याई. असा जीवाचा जीव लग पांडुरंग माझ्या संग, जसा जीवाचा जीव लग पांडुरंग माझ्या संग, मुखी बोलावे पांडुरंग, मुखी बोलावे पांडुरंग. काय महिमा त्या चंद्रभागेचा, काय महिमा त्या चंद्रभागेचा, एकादशीला थवा वैष्णवाचा, एकादशीला थवा वैष्णवाचा. तुझ्या भक्ताचा तुला वाटे हेवा, तुझ्या भक्ताचा तुला वाटे हेवा. जीवाचा जीव लग पांडुरंग माझ्या संग, जसा जीवाचा जीव लग पांडुरंग माझ्या संग, मुखी बोलावे पांडुरंग, मुखी बोलावे पांडुरंग, मुखी बोलावे पांडुरंग. धन्यवाद.